सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. घरात धन येत नाही, पैसा येऊनही टिकत नाही, मग लक्षात ठेवा, एक छोटीशी पोटली आपल्या आयुष्याचा प्रवाह बदलू शकते. होय, जिच्यावर कुबेर देवाचा आशीर्वाद असतो. आज आपण जाणून घेऊ ही पोटली का ठेवतात, कोणत्या पुराणात तिचं वर्णन आहे आणि त्यात कोणत्या वस्तू ठेवतात ज्यामुळे अक्षय लक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो. कोणत्या कोणत्या पुराणात उल्लेख आलेला आहे ते बघूयात. कुबेर पोटलीचा आधार म्हणजे पुराणातील उल्लेख हाच कुबेर पोटलीचा आधार आहे. शिवपुराणात सांगितलेले आहे की भगवान शिवाने कुबेराला धनाध्यक्ष आणि देवाचा खजिनदार नेमला आहे. याच ठिकाणी कुबेराकडे असलेला नवनिधी म्हणजे 9 प्रकारचे धन सांगितलेले आहे. कुबेराच्या खजिनाचे वर्णन त्याची अलका नगरी आणि धन संचयाची पोटली या पात्राचा उल्लेख केलेला आहे पद्मपुराणामध्ये. स्कंद पुराणामध्ये कुबेराची अर्चना केल्यास अनपेक्षित धनप्राप्ती, व्यवसाय वाढ आणि स्थिर लक्ष्मीचा वास मिळतो असे सांगितलेले आहे. विष्णू पुराणामध्ये कुबेर देवांना यक्षांचा राजा आणि धनाचे रक्षण करते म्हटलेले आहे. म्हणूनच आजची कुबेर पोटली ही या सर्व पुराणातील संकल्पावर आधारित आहे. धन, धान्य, सौभाग्याची आधुनिक पूजा अर्चना पद्धत आहे ही. म्हणजे थेट असे पुराणामध्ये सांगितलं नाही कुबेर पोटलीचं, पण हे पुराणातील उल्लेख मुळे कुबेर पोटलीचा हा आधार आहे. आपण ती कशी ठेवायची, काय काय ठेवायचं त्याच्यामध्ये, कुबेर पोटलीमध्ये काय काय वस्तू ठेवायच्या, त्याच्या आधी आपण कुबेर पोटलीचा अर्थ जाणून घेऊयात की कुबेर पोटलीचा आध्यात्मिक अर्थ जाणून घेऊयात आपण. गोमती चक्र, कोणतं वस्तू ठेवायच्या आधी लक्ष्मी, ती गोमती चक्र लक्ष्मीला देवीला ते आवडते. घरातील नकारात्मक शक्ती दूर करते आणि धन टेकवते. गोमती चक्राचं हे महत्व आहे. कवड्या प्राचीन काळी पैसे म्हणून वापरल्या जात असत. आज त्या धनप्राप्ती आणि व्यवसाय वाढ याचं प्रतीक आहेत. कमलगट्टे, कमळावर लक्ष्मी विराजमान असते म्हणून आपण कमलगट्टे ठेवले की समृद्धीची ऊर्जा वाढते असं महत्व आहे. हळद, हळद काय सोन्याचं प्रतीक. हळद म्हणजे शुभत्व, सौभाग्य, धनवृद्धीचं प्रतीक. कुंकू घरातील मंगल आणि सकारात्मक स्पंदन वाढतं. तांदूळ, अक्षता म्हणजे न कधी तुटणारा, म्हणून तांदूळ म्हणजेच कधीही न संपणारी समृद्धी. पंचधान्य, पंचधान्य का ठेवायचं की कशामुळे त्याचं महत्त्व काय, का धान्याची वृद्धी, अन्न समृद्धी, आरोग्य संपन्न जीवन. चांदीचं नाणं, रुपये हे काय धनाचा ओघ सुरू होणे. चांदी बरोबर काय शुद्धता, त्याच्यामध्ये प्लस काय आली लक्ष्मी कृपा.
श्रीयंत्राची छोटीशी अशी प्रतिमा, त्याच्यामध्ये आता तांब्याचं, पितळाचं, कोणतंही आपण धातूचं श्रीयंत्र ठेवायचं, छोटंसं मिळतं बाजारात. लक्ष्मी ऊर्जा स्थिर ठेवते. स्फटिक म्हणजे क्रिस्टल, नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते, घरात संपन्नता, प्रसन्नता आणते, संपन्नता आणते. त्याच्यानंतर दालचिनी, विलायची, सुगंध, सकारात्मकता आणि शुभत्व वाढते. या सर्व वस्तूंनी मिळून कुबेर पोटली धन ऊर्जेचं केंद्र बनते. आपण एक लाल अशी बाजारात मिळते, लाल अशी मखमल टाईप छोटीशी पिशवी, त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या वस्तू घालून ठेवायच्या. त्याच्यानंतर सर्वोत्तम दिवस कोणता असतो याच्यामध्ये आपण कुबेर पोटलीची पूजा अर्चना करण्याचं धनत्रयोदशी, दिवाळी, अक्षयतृतीया, शुक्रवार, गुरुपुष्ययोग किंवा कोणताही आता शुभ मुहूर्त किंवा मंगळवार, शुक्रवार या दिवशी पोटली ॲक्टिवेट केली तर तिचा परिणाम अधिक वाढतो, म्हणून या दिवशी करायचं असतं. पहिल्यांदा काय करायचं की आपण पूजा घराच्या ठिकाणी, पूजा देवघराच्या ठिकाणी चौरंग मांडायचा, त्याच्यावर पिवळं किंवा लाल वस्त्र ठेवायचं पाटावर. आधी ती जागा शुद्ध करून घ्यायची, पाण्याने पाणी शिंपडायचं गंगाजल त्याच्यावर, आणि ते ही पोटली ठेवून द्यायची. त्याच्यावर हळदी कुंकू लावायचं, धूप दीप लावायचा. दीप लावून कुबेर मंत्र जप करायचा. कोणतं? ओम श्री ह्रीं क्ली श्री कुबेराय नमः. हे आपण 11 वेळा, 108 वेळा किंवा 1008 वेळा किंवा 11 वेळा तरी करायचं. कारण पोटलीत हे नंतर हे पोटली तिजोरी, देवघरात किंवा उत्तर दिशेला ठेवायचं. आणि त्याच्यामुळं काय होतं, हे जर आपण पोटली जर हे त्याला एकदा आपण ठेवली, समजा देवघरात सुद्धा ठेवू शकतात, असं देवघरात सुद्धा ठेवणं चांगलं असते. आणि हे कुबेर पोटलीचा पूजा अर्चना करताना एक तुपाचा आणि एक तीळ तेलाचा दिवा लावायचा. का लावायचा? तर प्रकाश काय धनाचा मार्ग उघडतो. पोटलीवर हलक्या हाताने लावायचा हळदी कुंकू पिवळ, आणि कसं त्याच्यानंतर 11-21 वेळा हे आपण मंत्र म्हणायचं. अजून एकदा मी मंत्र सांगते की कोणता मंत्र म्हणायचा. ओम श्री ह्रीं क्ली श्री कुबेराय नमः. हा मंत्र जप म्हणजे पोटलीची ऊर्जा ॲक्टिवेट करतं, म्हणून हा मंत्र जप करायचा आपण. एक चांदीचं नाणं किंवा पोटलीला स्पर्श करून देवघरात ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, धनाचा प्रवाह सुरू झाल्याचं प्रतीक असतं. का ठेवायचं उत्तर दिशेला? तर कुबेराची दिशा असते म्हणून उत्तर दिशेला ठेवायचं. म्हणून आपण देवघरात, मी आधीच सांगते, तिजोरीत किंवा उत्तर दिशेला ठेवायची, ती जागा कुबेराची असते म्हणून. आणि त्याच्यानंतर आपण हे धन टिकवायचं असेल, व्यवसायात लाभ वाढवायचा असेल आणि लक्ष्मी कुबेराची कृपा कायम राहावी असेल, ह्या माहितीला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा आध्यात्मिक माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. कुबेर पोटली फक्त एक वस्तू, पवित्र वस्तू तर आहेच आहे, ती आहे घरात येणाऱ्या समृद्धीची, धनाची आणि शुभ ऊर्जाची प्रतीक. आपली संस्कृती जपा, भक्ती वाढवा. जय कुबेर, जय लक्ष्मी माता.